जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. काल देवेंद्र फडणवीस केसरीचे भव्य दिव्य असे ओपनचे जंगी मैदान पार पडले. या मैदानात एक नंबरचे मानकरी झाले संभाजीनगरकरांचा लखन आणि कारंडेकरांचा गोल्ड व्हाईट चिक्या. या दोघांनी या मैदानात 3,05,559 रुपयांचा मान पटकावला. काल या मैदानात आपला लाडका सर्वांचा दशमहिंद केसरी बकासूर ही पळाला होता. त्याचा पैरा होता पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा, पण काही कारणास्तव बकासूर आणि सर्जाच्या गाडीची गटाला हार झाली. तर मित्रांनो, आपला लाडका दशमहिंद केसरी बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आहे आणि बकासूरचा पैरा हा कोण असणार आहे हे मी या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपला लाडका दशमहिंद केसरी बकासूर हा देवाभाऊ केसरी बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी या मैदानात 100% पळणार आहे. त्या मैदान मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक 2,00,001 रुपया, द्वितीय क्रमांक 1,50,001 रुपया आणि तृतीय क्रमांक 1,00,001 रुपया आणि बाकीचे बक्षिसे आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा हा टॉपचाच असणार आहे, कारण मागच्या काही मैदानामध्ये बकासूरचा पराभव होत आहे. या मैदानात बकासूरचा पैरा हा घोटचा सर्जा आहे, कारण घोटचा सर्जा हा बरा झालेला आहे आणि या मैदानात घोटचा सर्जा आणि आपला लाडका बकासूर नक्की कमबॅक करेल आणि एक नंबरचे मानकरी होईल. त्यासाठी आपण बकासूरला आणि सर्जाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात.